गेली 8 वर्षे सतत प्रस्ताव पाठपुरावा करून सुद्धा शासन दखल घेत नसल्याने आसोली सकरायवाडी येथील शेतकरी बांधव व भगिनी यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. कोणीही दखल घेत नसल्याने आंदोलनाचा इशारा शेतकरी बांधवांनी दिला. या अनुषंगाने शेतकऱ्यांचे नेते आदरणीय माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्यावर विश्वास ठेवत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीमध्ये कोकण विभाग महिला अध्यक्षा सौ अर्चना घारे परब यांच्या उपस्थितीत शेतकरी बांधवांनी जाहीर प्रवेश केला. भर बांधावर भर पावसामध्ये शेतकरी बांधवांचा प्रवेश पार पडला. या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणार, सरकारला कशी जाग येत नाही ते बघूच, असा इशारा सौ अर्चनाताईंनी यावेळी दिला आहे. तालुक्यातील आसोली गावच्या सकरावाडीमध्ये 50 एकर क्षेत्र सुपीक जमीन आहे. त्याच्या शेजारी ओहळ वाहत आहे. त्या ओहळाचे पाणी पाऊस पडल्यानंतर शेतीमध्ये येऊन शेती करण्यासाठी व्यत्यय येतो. त्यामुळे मोठे नुकसान शेतकऱ्यांचे होते. त्यांच्या उपजीविकेचे साधनच शेती आहे. 8 वर्षे प्रस्ताव पाठपुरावा करून देखील शासन याकडे दुर्लक्ष करत आहे. लोकप्रतिनिधींकडून देखील दखल न घेतली गेल्याने शेतकरी वर्गाने आदरणीय माननीय शरदचंद्र पवार साहेब यांच्यावर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टीमध्ये अर्चनाताईंच्या उपस्थितीत भर बांधावर भर पावसात जाहीर प्रवेश केला. अर्चनाताईच काम बघता त्यांच्या मागे आम्ही उभे राहिलो आहोत. त्या आमच्या शेतकरी बांधवांना न्याय देतील, त्यांच्यासाठी लढतील असा आम्हाला विश्वास आहे, असे मत प्रवेश करणाऱ्या महिलांनी व्यक्त केले. सौ अर्चनाताई म्हणाल्या, शेतामध्ये भर पावसामध्ये भर बांधावर आदरणीय पक्षप्रमुख माननीय शरदचंद्र पवार साहेबांवर विश्वास ठेवून ही मंडळी जाहीर प्रवेश करत आहेत. हा राष्ट्रवादी परिवारासाठी आनंदाचा दिवस आहे. आमच्या परिवारात शेतकरी बांधवांचं स्वागत आहे. यामुळे तुमची अडचण ती आमची अडचण आहे. तुमच्यासाठी उपोषण करू, वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरू, पण शेतकरी बांधवांना न्याय मिळवून देऊ, असं प्रतिपादन सौ अर्चनाताई घारे परब यांनी केले. शेतकरी नाराज आहेत. 8 वर्ष सरकारच्या मदतीच्या अपेक्षेत ते आहेत. अन्याय होत असताना अधिकारी प्रशासनाला जाग येत नाही. न्याय मिळाला नाही तर शेतकऱ्यांनी आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. या आंदोलनात आम्ही देखील सहभागी होऊ. सरकारला कशी जाग येत नाही ते बघूच, असा इशारा अर्चनाताईंनी यावेळी दिला. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
गावच्या सकराळवाडीमध्ये आहे. तुम्ही सगळे बघताय की इथे आम्ही शेतामध्ये आहोत, जिथे शेतकरी शेती करू शकतात असा हा सुपीक असा भाग आहे आणि शेजारी एक व्हाळ वाहतोय आणि तो वाहता व्हाळ जो आहे तो पावसाळ्यामध्ये तुडुंब भरतो आणि ते सगळं पाणी या शेतामध्ये येतं आणि जवळपास 40 ते 50 एकर क्षेत्र हे पाण्याखाली जातं आणि ही जमिनीवर कोणताही शेतकरी मग शेती करू शकत नाही. आज पाऊस चांगला कोकणामध्ये पडतोय, शेती करण्याचे दिवस आहे, पण आमचे सगळे शेतकरी आज अतिशय दुःखात आहेत, नाराज आहेत, त्यांना काही करता येत नाही. आणि हे आजची गोष्ट नाही, ही सातत्याने 8 वर्ष हे सगळेजण प्रतीक्षेत आहे की कधी आम्हाला सरकार मदत करणार आणि त्या वाहत्या व्हाळाला वेगळी दिशा करून ह्या शेतीत येण्यापासून रोखणार याची सगळेजण वाट बघतायत, पाठपुरावा करतायत.
एवढी कागदपत्र साठली आहे प्रत्येक अधिकाऱ्याकडे, पण कुठल्याही अधिकाऱ्याला, प्रशासनाला जाग येत नाहीये. त्यामुळे आमच्या ग्रामस्थांवर खूप मोठा अन्याय होतोय. आज भर पावसात सगळेजण इथे आलेत आणि खरंच शेतकऱ्यांच्या वतीने मला सांगावंसं वाटतं की हे सगळे शेतकरी जर याच्यात कोणी दखल घेतली नाही तर भर पावसात इथे आंदोलन करतील असा इशारा या संतप्त शेतकऱ्यांनी इथे दिलेला आहे. आणि आम्ही सगळे शेतकऱ्यांबरोबर आम्ही आज इथे उतरलो आणि आज पाहणी पण केली आणि त्यांची मागणी रास्त आहे आणि त्यांच्याबरोबर आम्हीही आंदोलनात असू असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करते आणि सरकारला कशी जाग येत नाही ते आम्ही बघू असा इशाराही आम्ही त्यांना देतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण.